नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज पैगंबर साहेबांच्या वरती भोंदूगिरी महाराज रामसिंग यांनी खोटे आरोप लावले. रामगिरी महाराजांना पैगंबर साहेबांच्या वरती बदनामीचे अनेक प्रश्न त्यांनी निर्माण केले. छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अहिल्याबाई होळकर असतील, पैगंबर साहेब असतील, राणी चन्नम्मा असतील, बसवेश्वर असतील, त्याचबरोबर आमचे साठे साहेब असतील, या सर्व महामानवांनी समाजाच्या हिताचं काम केलेलं आहे. समाज सुधारावा, समाजात एकी राहावी, समाजाला चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करण्याचं काम या सर्व महामानवांनी केलेलं आहे. आणि आज कुठला तरी एक भोंदूगिरी महाराज उठतोय आणि त्याच्या प्रवचनमध्ये हजरत पैगंबर साहेबांच्या वरती आरोप करतोय की अतिशय चुकीची आणि निंदनीय घटना आहे. सर्व समाज एकत्रित करण्याचं काम हे भगवे कपडे घालून यांनी करायला पाहिजे, परंतु तसं न करता हजरत पैगंबर साहेबांच्या विरोधात हा काही अपशब्द बोलतोय. त्याला माहीत नाही हजरत पैगंबर साहेबांनी त्यांच्यापेक्षा वयानं मोठ्या असलेल्या विधवेशी लग्न केलं होतं आणि काहीतरी खोटा आरोप करून या समाजाला काहीतरी लंचनास्पद बोलायचं म्हणून हा भोंदूगिरी महाराज बोलतोय. आणि त्या बोलल्यानंतर या महाराष्ट्रातलं जे शासन आहे या शासनानं वास्तविकतेवर ताबडतोब कारवाई करायला पाहिजे होती, परंतु या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. नुसता प्रयत्नच केला नाही तर त्यांनी त्या दिवशी संध्याकाळी ज्या दिवशी या नालायक भोंदूगिरी महाराजांनी या पैगंबर साहेबांच्यावरती अपशब्द बोलले त्या दिवशी त्याचा 5 वाजता या मुख्यमंत्र्यांचा सत्कार केला आहे. म्हणून आम्ही या प्रशासनाचा धिक्कार करतो. एक संघपणे राहणारा समाज आहे, जुन्या गोविंदाने आपण एकत्र आणतोय आणि अशी ही जी भगवे कपडे घालून हा जो नालायक माणूस काय वाटेल ते बोलतोय आणि त्याला हे मुख्यमंत्री हे भाजप, राष्ट्रवादी अजित पवार आणि त्यांचं जे सरकार आहे शिवसेनेचं, भाजपचं, यांच्यावरती आम्ही यांचा निषेध करतोय. आणि या भोंदूगिरी महाराजाला रावसाहेब आपण ताबडतोब त्याच्यावरती FIR दाखल करून घ्यावी. संपूर्ण देशभर त्याच्यावरती FIR दाखल झालेले आहेत. आज आमच्या मुस्लिम बांधवांच्या या तीव्र भावना अतिशय शांततेने हे या पदयात्रा काढून तुम्हाला आज आम्ही निवेदन देतोय. फक्त निवेदनच नाही तर आजच्या आज तुम्ही त्या भोंदूगिरीच्यावर रामसिंग महाराज आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा ही आपल्याला विनंती आहे. आपण जसं शांततेत आलाय तसं शांततेचं जिथून आपण परत आपापल्या घरी जावं हे आपल्याला विनंती करतो. निश्चित या पोलीस स्टेशनची PI आदरणीय साहेब अतिशय बिजले साहेब खणक्या माणूस आहे, ही निश्चितपणानं या रामसिंग महाराजावरती आज FIR दाखल करतील आणि त्यांच्या परीनं त्यांचं पथक पाठवून जो जिथं सापडल तिथं अटक करण्याचं काम करतील. परंतु या महाराष्ट्र शासनाला आमची एक विनंती आहे, या इलेक्शन डोळ्यापुढं ठेवून हे जे जातीवादात बीज पेरायचं काम चाललं, हे धंदे यापुढं मुख्यमंत्री साहेब हे दोन्ही मुख्यमंत्र्यांनी बंद करावेत अशा पद्धतीची मी त्यांना विनंती करतो. आमचा राष्ट्रवादी शरद पवार गट संपूर्ण या मुस्लिम समाजाला आमच्या जाहीर पाठिंबा आहे. पाठिंबा एवढ्यासाठीच आहे की जो एखादा नालायक माणूस समाजाच्या विरोधात बोलतोय अशा नालायक माणसाच्या विरोधात आम्ही सर्व मंडळी आहोत. त्यामुळं तुम्ही कुठल्या प्रकारचा गालबोट लागेल असं कुठलंही कृत्य आता येताना आपण केलेलं नाही, जाताना करू नये अशी विनंती आपल्याला करतो. PI Bijle साहेबांना मी विनंती करतो की साहेब या सर्व मुस्लिम बांधवांचा आपण आदर्श हे करून त्याच्यावरती आज FIR दाखल करावी आणि आपण सहकार्य केलं, आपल्या पोलिसांनी सर्व सहकार्य केलं, त्याबद्दल आपले आभार मानतो आणि थांबतो.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.